World क्रिएशनच्या आजच्या या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत पुरणपोळी. यासाठी मी इथे पाव कप चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ स्वच्छ धुवून एक 3-4 वेळा धुवून मी तिला अशी कुकरच्या डब्यात घेतली आहे आणि मग त्याला एक 7-8 शिट्या काढणार आहे. धुवून झाल्यावर मी याच्यात पाणी घातलं. बऱ्यापैकी पाणी घालायचं कारण कटाची आमटी करायची आहे. त्यात थोडी हळद घालून आपण ह्याला कुकरला लावून घेणार आहोत. आज पुरणपोळी करणार आहोत रव्यापासून, ना गव्हाची ना मैद्याची, रव्याची पुरणपोळी आपण करणार आहोत. यासाठी 1 कप रवा, चवीप्रमाणे मीठ आणि 1.25 कप दूध घेतले मी. दूध हळूहळू हळू याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे रवाला किती दुधाची गरज लागते त्याप्रमाणे आपण यामध्ये दूध मिक्स करत जायचं आहे. हे बघा, असा सैलसर छान गोळा तयार झाला आहे. तरीही माझ्याकडे अर्धा कप दूध अजूनही उरलं आहे, तर याला आता मी एका डब्यात ठेवून देणार आहे. झाकून ठेवून द्यायचं आहे, एक 1-1.5 तासासाठी तरी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत डाळही शिजली आहे. आता ही शिजलेली डाळ मी यातलं पाणी काढून घेणार आहे कटाच्या आमटीसाठी. पहा, डाळ पूर्ण शिजली गेली आहे. आता ही डाळ मी आपला जो पोटॅटो स्मॅशर असतो त्याने आपल्याला ही पूर्ण म्हणजे त्याला आपल्याला ही डाळ कुठेही मिक्सरला लावायची नाही आहे, पुरण यंत्रात घालायची नाही आहे, अशी बारीक ह्याने होणार, अगदी एकजीव होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला त्याच असं काहीही करावं लागणार नाही. हे बघा, गरम गरम असल्यामुळे ती छान अगदी अशी पिठूळ अशी डाळ आता आपल्याला बहुत दिसते इथे. यामध्ये मी, तुम्ही बघू शकता, मी जायपत्री घातली आहे. मी जायफळ नाही घालत किसून, ही जायपत्री घालते, जेणेकरून आता जेव्हा मी गूळ घालेन ना तेव्हा त्याबरोबर ही जायपत्री शिजेल. 1 कप सेंद्रिय गूळ घातला आहे. यामुळे पुरणपोळी खूप छान होते. जो पिवळा धम्मक असा गूळ असतो तो नाही वापरायचा. आता मी हे सर्व मिश्रण गॅसवर ठेवलं आहे. हळूहळू करून मला जवळजवळ एक 25 ते 30 मिनटं लागली येथे पुरण होण्यासाठी. तुम्ही बघा, आता हे सैलसर आहे, पण हे बघा खूपच लवकर हे तयार झालं. आता हे झालं हे कसं कळणार? आपण जो स्पॅच्युला वापरला आहे तो जर ह्या मिश्रणात, ह्या सारणात सरळ उभा राहिला तर हे सारण तयार आहे. बघा, हा कुठेही पडत नाही आहे, तर हा व्यवस्थित यामध्ये आता उभा राहिला.
म्हणजे आपण केलेलं हे जे सारण आहे हे बरोबर तयार आहे. आता जो रवा आपण मिक्स करून ठेवला होता तो रवा आता आपल्याला छान मळून घ्यायचा आहे, कारण जेव्हा आपण मैद्याची गव्हाची पुरणपोळी बनवतो तेव्हा गव्हामुळे त्याच्यामध्ये तो जो एक लवचिकपणा आहे, तो जे ग्लुटन तयार होतं त्यामुळे पुरणपोळी छान मऊसूद होते. मग रव्याला काय करणार, रवा तुम्हाला मळून घ्यायचा आहे अगदी तोपर्यंत जोपर्यंत त्याला असा लवचिकपणा येत नाही. मग कसा येणार असं आपण किती वेळ हे मळत राहणार, म्हणून मी काय केलं, माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे तर त्याचा बत्ता घेऊन आपण जसं पापड कुटण्याचं जे पीठ असतं ते कसं कुटतो तसं आपल्याला हे कुटायचं आहे. आपल्याला हे तोपर्यंत कुटायचं आहे जोपर्यंत ह्याला तो लवचिकपणा येत नाही, तो स्मूथनेस येत नाही तोपर्यंत. असं करून करून हळूहळू दूध ॲड करत जायचंय, तुम्ही बघू शकता. आणि हे असं हळूहळू दूध ॲड करून आपण जेवढं दूध घेतलं होतं त्यातलं अगदी पाव कपपेक्षाही कमी दूध आपल्याला उरलं आहे. बाकी सर्व मी एक एक टेबलस्पून घालत घालत हे सगळं या रव्यासाठी वापरलं. याच्यामध्ये आपण काहीच नाही घातलं आहे, फक्त रव्याने ही पुरणपोळी छान मऊसूद खुसखुशीत होणार आहे. एखाद्याला म्हणजे आपण जेव्हा देऊ ना तेव्हा कळणारही नाही की तुम्ही ही मैद्याची नाही बनवली आहे आणि रव्याची बनवली आहे किंवा गव्हाच्या पिठाची नाही बनवली आहे, एवढी ही पुरणपोळी सुंदर होईल. हे बघा, हळूहळू आपल्याला हे मिश्रण असंच एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे थोडं थोडं होत आहे, थोडं थोडं दूध ॲड करून. आणि मुख्य म्हणजे ना हे झालं हे आपल्याला कधी कळणार, तर हे आपल्या हाताला ना चिकटणार नाही, हे आपसूक निघून जाईल ना तेव्हा आपल्या हाताला पीठ लागणार नाही, तेव्हा ही पीठ तयार आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान मऊसूद झालं. आणि आता काहीही स्ट्रेच न करता ते छानच तयार झालंय. बघा, दूध वापरल्यामुळे ना याचा जो शुभ्रपणा आहे ना तो तसाच आहे आणि दुधामुळे ना ह्याला एक खूप छान चव असेल पुरणपोळीला. इवन तुम्ही जर मैद्याची करत असाल ना तरी पण पाण्याऐवजी दुधाने हे पीठ भिजवून बघा, अप्रतिम पुरणपोळी होते. बघा, आता हे कुठेही हाताला चिकटत नाहीये, हे सारण तयार आहे. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊया. यामध्ये त्याआधी मी वेलची पावडर घालायची राहून गेली होती सारणामध्ये, ते घालूया, छान मिक्स करूया आणि मग आपण ह्याचे पुरणपोळीचे जे पुरणपोळी करण्यासाठी त्याचं गोळे तयार करून घेऊया. हे बघा, छान एकजीव करायचा, आपल्याला भरपूर यामध्ये वेलची घालायची आहे आणि हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
रव्याची पुरणपोळी मैद्याच्या गव्हाच्या पुरणपोळीपेक्षाही जास्त खुसखुशीत होते. हे बघा, असे मी इथे 5 गोळे करून घेतले आहेत आता. तर आणि ना यामध्ये अजून एक आहे, तुम्ही मैदा आणि आपण जेव्हा हे असे गोळे करून ठेवू ना सारण घालून, तेव्हा ते ठेवून नाही द्यायचे, कारण रवा सुकत जातो. त्यामुळे तुम्ही जेव्हा लाटायला घ्याल ना तेव्हा पुरणपोळी साईडने फाटू शकते. म्हणून इथे कुठेही आपण असं नाही करायचं आहे. जर एक गोळी अशी घेतली तर त्याच्यामध्ये पुरण घालायचं, सारण घालायचं आणि ती लाटून घ्यायची आणि ती शेकता शेकता आपण दुसरं लाटी पण करू शकतो. हे बघा, तुम्हाला दिसत असेल की हा याला किती असा मऊसूदपणा आलाय आता. जसं पुरणपोळीचं मैद्याचं सारण असतं ना तसंच ह्याला असा लवचिकपणा आला आहे. हे बघा, असं आपल्याला जास्तीत जास्त सारण भरायचं, म्हणजे ते ना पुरणपोळीच्या कॉर्नरपर्यंत सारण पसरलं जातं. नाहीतर मग काय होतात, त्याचे जे काठ असतात ना ते असे पिठूळ पिठूळ लागतात. म्हणून असं पूर्ण जास्तीत जास्त सारण भरून तुम्ही हे अशा ज्या गोळ्या आहेत त्या करून घ्यायच्या. अशी आपली पहिली ही गोळी तयार आहे. आणि लाटताना आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, मैदा नका घेऊ, तांदळाचं पीठ घ्या आणि त्याने हे लाटून घ्या. हे बघा, आपला असं तयार आहे गोळा. आता आपण याला लाटायला घेऊया. त्याआधी मी काय केलं, पोळपाटाला रुमाल बांधून घेतला, जेणेकरून पुरणपोळी छान सरकते, आपल्याला तिला सारखं उचलावं लागत नाही, ती पोळपाटाला चिकटत नाही. त्यामुळे तुम्ही असा याला रुमाल बांधून घ्या, रुमाल, कपडा जे काही असेल ते तुम्ही असं बांधून घ्या. हे बघा, तुम्ही बघू शकता कुठूनही ही पुरण याच्यातून बाहेर येत नाही, खूप छान पुरणपोळी होते. हे बघा, सुरेख. आणि आता याच्यात तुम्ही बघू शकता सारण पण अगदी शेवटला पण सारण दिसतंय याच्यातून, पूर्णपणे सारण सगळीकडे पसरलं गेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी कॉर्नरपर्यंत सारण आहे. आणि मुख्य म्हणजे ना ह्याला जे आपण कापड लावतो ना त्याचा हा फायदा आहे की पुरणपोळी आपसूक सरकत जाते. आता आपण याला शेकून घेऊ. एक साईड पूर्ण शेकल्याशिवाय आपण त्याला उलथायचं नाही आहे. पहा, खूप छान पद्धतीने शेकून घ्यायची आहे, कारण सारखं सारखं उलथत राहिलं ना तर मग पुरणपोळीचं सारण पण बाहेर येतं. आपण आता याला तूप लावून घेणार आहोत आणि मग परत एकदा उलथूया. बघा, अशी आपली ही रव्याची पुरणपोळी तयार आहेत. हेल्थ कॉन्शियस जे लोक आहेत, ज्यांना मैदा नसतो खायचा, त्यांच्यासाठी उत्तम रेसिपी आहे ही. आपण आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. अशीच आपण अजून एक पुरणपोळी करून घेऊया. हलकेच मंद आचेवरच आपल्याला ह्याला शेकून घ्यायची आहे. हे बघा, अशी आपली ही पुरणपोळी तूप लावून तयार आहे. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.